ज्या माणसाला जिवंतपणे स्वर्ग सुखाचा आनंद घ्यायचा आहे ना, त्या माणसाने एकदा तरी आळंदी पंढरपूरची वारी केली पाहिजे. जी जी माणसं आळंदी पंढरपूरला गेलीत ना, त्या त्या प्रत्येक माणसाला आपण विचारा, त्या आळंदी आणि पंढरपूरचा आनंद किती. अरे वारकऱ्यांचा टाळांचा गजर, अरे विठुरायाचा नामघोष, ते छोट मोठाले माझे वारकरी किती आनंदाने दौडत चालत असतात ना. अरे एकदा तरी येऊन बघा गड्या नाव तुम्ही.
किती असू दे प्रवास, किती होऊ दे रे त्रास, तुला वचन हे माझं.
ज्या माणसाला जिवंतपणे स्वर्ग सुखाचा आनंद घ्यायचा आहे ना, त्या माणसाने एकदा तरी आळंदी पंढरपूरची वारी केली पाहिजे. जी जी माणसं आळंदी पंढरपूरला गेलीत ना, त्या त्या प्रत्येक माणसाला आपण विचारा, त्या आळंदी आणि पंढरपूरचा आनंद किती. अरे वारकऱ्यांचा टाळांचा गजर, अरे विठुरायाचा नामघोष, ते छोट मोठाले माझे वारकरी किती आनंदाने दौडत चालत असतात ना. अरे एकदा तरी येऊन बघा गड्या नाव तुम्ही.